नमस्कार आदरणीय पालक आणि विद्यार्थी मित्रांनो, Balaji Educare आपले स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्रातील सर्वात कमी कट ऑफ जाणारे प्रायव्हेट MBBS college कोणते आहे त्या संदर्भाने माहिती घेणार आहोत. या व्हिडिओला काळजीपूर्वक पाहत राहा, तसेच इतर महाराष्ट्रातील गरजू विद्यार्थ्यांपर्यंत या व्हिडिओला शेअर करा. तर विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये ज्या कॉलेज संदर्भाने आपण माहिती घेणार आहोत त्या कॉलेजचे नाव आहे परभणी मेडिकल कॉलेज आणि हे एक प्रायव्हेट मेडिकल कॉलेज आहे. Parbhani medical college and RP hospital हे एक परभणी जिल्ह्यातील प्रायव्हेट MBBS college असून आता आपण पाहणार आहोत की या कॉलेजमध्ये कॅटेगरीनुसार मागील वर्षी किती ऑल इंडिया रँकपर्यंत ॲडमिशन झाले, जेणेकरून ज्याही विद्यार्थ्यांचा यावर्षी कमी स्कोर येत आहे व जर मी जो काही आता ऑल इंडिया रँक तुम्हाला या व्हिडिओमार्फत सांगणार आहे त्यापर्यंत जर तुमचा ऑल इंडिया रँक आला तर तुम्ही या कॉलेजला प्रायोरिटी देऊ शकता व या कॉलेजमध्ये तुम्हाला ॲडमिशन मिळण्याचे चान्सेस देखील राहतील. तर चला आता आपण कॅटेगरीनुसार जो काही फायनल कट ऑफ या कॉलेजचा आहे ती माहिती घेऊ. तर विद्यार्थी मित्रांनो, सर्वात अगोदर आपण SC कॅटेगरीच्या कट ऑफ संदर्भाने माहिती घेऊ. जेही विद्यार्थी SC कॅटेगरीमध्ये येतात या विद्यार्थ्यांना या कॉलेजमध्ये 1,62,300 या ऑल इंडिया रँकपर्यंत मागील वर्षी ॲडमिशन मिळालं होतं. जर यावर्षी तुमचा ऑल इंडिया रँक साधारण 1,65,000 ते 1,70,000पर्यंत येत असेल तर तुम्ही देखील या कॉलेजमध्ये ॲडमिशन मिळेल अशी अपेक्षा ठेवून काउन्सिलिंग प्रोसेसमध्ये भाग घेऊ शकता. त्यापुढे जर आपण ST कॅटेगरीचा विचार केला तर या कॅटेगरीमधील विद्यार्थ्यांना 3,74,165 या ऑल इंडिया रँकपर्यंत हे कॉलेज मिळालं होतं. त्यानंतर जर आपण VJNT या कॅटेगरीच्या कट ऑफ संदर्भाने माहिती घेतली तर तुम्ही या ठिकाणी पाहू शकता, जेही विद्यार्थी VJमध्ये होते या विद्यार्थ्यांना 1,02,106 या ऑल इंडिया रँकपर्यंत या कॉलेजमध्ये ॲडमिशन मिळालं होतं. NT 1, NT 2 तसेच NT 3 या कॅटेगरीचा जो काही ऑल इंडिया रँक आहे तो आता तुम्ही स्क्रीनवर पाहत असाल. त्यापुढे जर आपण OBC, SEBC या कॅटेगरीचा विचार केला तर जेही विद्यार्थी OBCमध्ये येतात या विद्यार्थ्यांना 78,937 या ऑल इंडिया रँकपर्यंत या कॉलेजमध्ये प्रवेश मिळाला होता. SEBC कॅटेगरीमध्ये देखील याच ऑल इंडिया रँकच्या जवळपास विद्यार्थ्यांना या कॉलेजमध्ये ॲडमिशन मिळाले. शेवटी जर आपण जेही विद्यार्थी ओपन कॅटेगरीमध्ये येतात त्या विद्यार्थ्यांचा विचार केला तर या कॅटेगरीमधील विद्यार्थ्यांना जवळपास 79,608 या ऑल इंडिया रँकपर्यंत या कॉलेजमध्ये ॲडमिशन मिळालं होतं. तर विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे हे जे काही परभणीतील मेडिकल कॉलेज आहे या कॉलेजचा जो कट ऑफ आहे तो मागील वर्षी सर्वात कमी गेलेला होता. यामागील एक महत्त्वाचे कारण म्हणजे या कॉलेजचं जे काही फी स्ट्रक्चर आहे ते फी स्ट्रक्चर, कारण जर तुमचं या कॉलेजमध्ये ॲडमिशन झालं तर जेही विद्यार्थी ओपन कॅटेगरीमध्ये आहेत या विद्यार्थ्यांना या कॉलेजची जी वार्षिक फीस आहे ती जवळपास 14 लाख रुपये प्रतिवर्षपर्यंत आहे. तसेच जे विद्यार्थी कॅटेगरीमध्ये येतात त्या विद्यार्थ्यांना देखील या कॉलेजमध्ये अनेक जे काही सिक्युरिटी डिपॉझिट आहेत व इतर फीस आकारली जाते. त्यामुळे या कॉलेजचा जो कट ऑफ आहे तो मागील वर्षी जे काही महाराष्ट्रामध्ये प्रायव्हेट कॉलेजेस आहेत त्या सर्व कॉलेजेसपैकी कमी गेलेला होता. या अनुषंगाने जर तुमचे काही प्रश्न असतील तर तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये विचारू शकता. तसेच ज्याही विद्यार्थ्यांना यावर्षीच्या मेडिकल प्रवेश प्रक्रियेमध्ये आमची मदत हवी असेल असे विद्यार्थी बालाजी एज्युकेअरमध्ये पेड काउन्सिलिंगसाठी नोंदणी करू शकतात. पेड काउन्सिलिंगमध्ये अगदी तुमच्या नोंदणीपासून ते ॲडमिशन मार्गी लागेपर्यंत योग्य मदत व मार्गदर्शन केलं जातं. पेड काउन्सिलिंगची जी फीस आहे ती आहे 6,000 रुपये. ही जी काही फीस आहे ही स्टेट कोटाची फीस आहे व या फीसमध्ये MBBS, BDS, BMS, BHMS तसेच फिजिओथेरपी आणि नर्सिंग या सर्व कोर्सेसची काउन्सिलिंग केली जाते व विद्यार्थ्याचा स्कोर आता येणारा जो ऑल इंडिया रँक आहे त्यानुसार योग्य त्या कॉलेजमध्ये विद्यार्थ्याचं ॲडमिशन मार्गी लावण्यासाठी आम्ही तुमची नक्कीच मदत करू शकतो. तरी ज्याही गरजू विद्यार्थ्यांना balaji educare मार्फत आपली मेडिकल प्रवेश प्रक्रिया पार पाडायची आहे अशा विद्यार्थ्यांनी स्क्रीनवर जे तुम्हाला कॉन्टॅक्ट नंबर दिलेले आहेत त्यावर संपर्क करून पेड काउन्सिलिंग संदर्भाने तुम्ही अधिक माहिती घेऊ शकता. या ठिकाणी आपण या व्हिडिओमध्ये थांबूया. धन्यवाद.